Hey hi, welcome back to my YouTube channel. Me sneha ghatage आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आम्ही आलो आहोत स्वामीनारायण टेम्पलमध्ये, जे आमच्यापासून अगदी पंधरा मिनटं अंतरावर आहे. तर आम्ही कात्रजमध्ये राहतो आणि कात्रज आंबेगावमध्ये हे मंदिर आहे.
बाबाला नमाज करून खेळणार म्हणताय. बघ.
हाय करा, हाय कर ना.
ती चालते काय? काय करायचं रे?
काय व्लॉगिंग. हाय. सागर आणि स्नेहा आलेत आज सकाळी आणि आम्ही आलोय आता स्वामीनारायण टेम्पलमध्ये.
आणि तो कॅमेरा त्यांनी बंद केला सांगितलं ना.
आतमध्ये, बाहेर सगळं
बाप दादा, हा एक नंबर आहे.
बघ ना, छान.
हे नाही, तो दुसरा ते ह्याच्यात जम्पिंग करायचं, बोटिंग करायचं, बोटिंग.
तर आता आम्ही आहोत स्वामीनारायणच्या एंट्रन्सला. असा व्ह्यू दिसतो, खूप सुंदर व्ह्यू दिसतो. आता सात वाजले संध्याकाळचे.
हे स्वामीनारायण मंदिर तेहतीस हजार चौरस फूट क्षेत्र आणि चोवीस फूट उंचीवर आहे. ह्या मंदिराचा जो टायमिंग असतो ते सकाळी सात ते दुपारी बारा आणि संध्याकाळी चार ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत हे सर्वांसाठी खुलं असतं.
सुंदर असे कमळ आहेत, कमळामध्ये लावलेले आहेत झाड.
ए व्यान, चल इकडे. हे आपली चपली कुठे आहे ती? इथे आहेत सगळी. हा ठीक आहे.
किती सुंदर व्ह्यू.
हा.
कसा वाटला व्ह्यू
एक नंबर आहे.
तुला स्नेहा?
आई शपथ, खतरनाक आहे.
स्नेहा कसा वाटलं?
मस्त.
अजून आतमध्ये आपण गेलो नाहीये, आतमधला तर व्ह्यू पाहायचा आहे.
त्याला दर्शन घेऊन नको बोल प्रिया का.
हा हा हो, खूप सुंदर आहे ना हे. ना आपले श्रीकृष्णांचे, विष्णूंचे लोटस फीट. हा, हे सगळं त्यांच्या पायावर सगळे ते हे आहेत विष्णूंचे
असता बिस्ता तिकडे लांब पडला. कुणाचे पण श्रीकृष्ण.
लोटस फीट. हे सिम्बॉल आहेत त्यांच्या पायावर असे.
सिम्बॉल आहे, बारके दाखवले पण त्यांनी सिम्बॉल दाखवला मोठा.
एवढे मोठे म्हणजे ते हे केले.
चला वरती जाऊया आपण.
सगळ्यात मेन
ह्या मंदिराचं बांधकाम चोवीस महिन्यांनी पूर्ण झालं होतं आणि फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये याचं उद्घाटन झालं होतं. स्वच्छ वातावरण आणि चकचकीत असं वाळूचा खडक परिसर सर्वांना हा आकर्षित करतो आणि इथून संध्याकाळ खूप सुंदर दिसते. संपूर्ण मंदिर हे दगडांनी कोरलेलं आहे आणि बनवताना कोणत्याही स्टीलचा वापर केलेला नाही. मंदिर गुलाबी आणि लाल असे दगड वापरलेले दिसतात.
ह्याचं ह्याच्यामध्ये ना पूर्ण हे केलेलं आहे, म्हणजे बांधकाम मध्ये सगळ्या मूर्त्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
हे आतमध्ये मोबाईल अलाउड नाही.
नाही, इथे बाहेर गणपती. खूप सुंदर काम केलेलं आहे, इतकं म्हणजे किती सुंदर, बापरे.
तो आतमध्ये बघशील ना कसलं काम केलंय.
आणि असं वाटतं आत्ताच केलं
हे हे
हा,
हे काम.
आतमधलं दाखव. आत खूपच
तरी किती वर्ष झाले?
नेटवरती सर्च करायला लागेल आता.
आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, त्यामुळे आतमधलं नाही दाखवू शकत, इतकंच दाखवू शकतो. खूपच सुंदर. हो, इथून बघ ना, इथून किती छान दिसतो बघ हा व्ह्यू. विहान, विहान, स्नेहा, इथून बघ ना हे. हो हो, हे बघ पिल्लू, हे बघ, हे बघ नरसिम्हा, विहान नरसिम्हा, हे बघ इकडे इकडे. हे वराह अवतार, विष्णूंचे सगळे अवतार, विष्णूंचे सगळे अवतार दिलेले आहेत. हा समुद्र मंथन केलेलं ना तेव्हा हा अवतार घेतलेला त्यांनी. हे वराह अवतार आहे पिल्लू. हा, त्यांना असं मारलेलं असतं, हा अवतार त्यांनी घेतलेला असतो आणि मारलेला. आणि हे नरसिम्हा आहेत. हा मत्स्य अवतार आहे आणि हा समुद्र मंथन केलेला अवतार, कासव. हम्म हम्म हा, ते बॅड लोक आहेत म्हणूनच मारतात. किती छान आहे ना पिल्लू हे गणपती बाप्पा.
डोंगरात गाय चर चढायला लागली ही ही व्हाईट वाली.
पुण्यातलं सगळ्यात मोठं मंदिर म्हणून हे ओळखलं जातं. इतकं सुंदर, क्लीन आणि नीट असं हे मंदिर आहे. ज्या पद्धतीने त्यांनी हे बांधकाम केलेलं आहे, ज्या पद्धतीने इथलं कोरीव काम केलेलं आहे, म्हणजे शब्द कमी पडतील, शब्दच कळत नाहीत की कुठल्या शब्दामध्ये ह्याचं एक्सप्लेनेशन द्यावं, इतकं सुंदर बांधकाम आहे.
सांग आता, सगळं बघून झालं, कसं वाटलं टेम्पल?
एक नंबर.
तुला कसं वाटलं?
काय पीस असतो ते समजलं.
हा, खूप छान. आणि लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा अर्धच बघितलेलं, आज आम्ही पूर्ण बघितलं मंदिर. खूप सुंदर.
इकडे कुठे दादा?
इकडूनच जायचंय ना? इकडून जायचंय का?
ए इकडे कुठे?
इकडून जायचंय ना? चलो, आमचं आता टेम्पल फिरून झालं. आठ वाजलेत. आता आम्ही मुलांना थोडं इथे खेळायला सोडणार आणि मग घरी जाणार. पूर्ण मुलांचा खेळायचा एरिया आहे. इथे बुक्स वगैरे मिळतात. बंद केलं आता, टाइम झाला त्यांचा. अंश गेलाय, विहान आमचा रडतोय कारसाठी.
बोटिंग नाही करणार ना? पक्का पक्का.
बर बर बस,
अरे बोटिंग मध्ये तर किती फोन आहे.
थांब, किती फेऱ्या मारतात बघूया पहिला बोट काय गाडीला.
एकच मारतील.
हा
हा, मला पण तेच वाटत.
पण अजून एक मारायला पाहिजे पण त्यांनी, है ना?
साठ रुपयामध्ये
महाग आहे खूप सगळं.
हाय अंशू, हाय हाय.
अंश <laughs>
अजून एक फेरी होते काय? आणखी उचलू नकोस.
एकच
एकच फेरी अजून चालू आहे.
एकच फेरी.
तर हा सागर माझ्या मावशीचा मुलगा आहे आणि हे मुंबईला असतात, अ, सागर आणि त्याची बायको, आणि हा छोटासा त्यांचा मुलगा आहे दोन वर्षाचा. तर ते असतात मुंबईला आणि ते अचानक, अ, आले आमच्याकडे आणि सरप्राईज दिलं. सो मग त्यांनाच घेऊन आम्ही आलो होतो स्वामीनारायण टेम्पलमध्ये.
पिल्लू तू बोटिंग कर. विहान, अरे तू जीप आहे ना घरामध्ये, सेम तशीच कार आहे ती.
जीप आपली आहे की घरी? हा तेच करतोय की.
बोटिंग बोटिंग छान आहे.
तुला बोटिंग ना बोटिंग नको ना?
चेंज करून घ्या ना.
<laughs> ह्याला दाखवलास तर आणि आणि ओरड.
घे तू.
स्माईल दे, इकडे बघ. Smile Vihaan, bye bye.
अंशला कारमध्ये बसवलं आणि विहानसाठी बोटिंगचं तिकीट काढलं होतं. तर हा इतका रडायला लागला की मला कारमध्येच बसायचं आहे. त्याला समजवून सांगितलं तरीसुद्धा ऐकेना. आणि विहानला कार्स खूप आवडतात, म्हणजे घरी पण त्याच्या छोट्या मोठ्या गाड्या आहेत आणि तरी म्हणजे इवन तो कुठलंही टॉय वगैरे घ्यायचं असेल तर फक्त कारच मागतो, कारशिवाय दुसरं काहीच नको असतं. त्यामुळे अशा जर कार कुठे असतील ना तर खूप त्रास देतो.
चला शरण्या, आला दादा, चल रे.
चला आता विहान.
आणि कारमध्ये बसून झाल्यानंतर बोटिंगमध्ये बसणार म्हणून मग परत रडायला लागला, तर त्याला बोटिंगमध्ये सुद्धा बसवलं. सो असं आहे. इथे लहान मुलांसाठी खेळायला खूप सारे ऑप्शन्स आहेत, म्हणजे ते ट्रॅम्पोलिन आहे, बोटिंग आहे, कार आहे, स्लायडिंग आहे, त्या बलूनवाला जे स्लायडिंग असतात तर त्या पद्धतीच्या. त्यामुळे मुलांना एक खेळण्याचं सुद्धा एक वेगळा खूप सारा असा सेक्शन आहे. त्यामुळे सगळ्याच गोष्टी इथे एन्जॉय होतात. तर मस्त असं दर्शन घेऊन आलो आम्ही देवांचं आणि मुलंसुद्धा छान खेळली. तर नऊ वाजले आम्हाला घरी यायला.
पिल्लू कर ना, पिल्लू पिल्लू
सगळा भातावरच जोर आहे.
पिल्लू.
दादाला दे, दादाला.
आमच्यात मसाले भात केलाय, कोशिंबीर, मसाले भात, डाळ आणि हा राईस आणलाय. असाच आमचं आहे जेवण.
थांब, जरासा बाकी आहे.
ज्यांनी स्वामीनारायण मंदिर पाहिलं नाही आहे त्यांनी नक्की एकदा इथे येऊन व्हिजिट द्या. तुम्हाला जर शांतता हवी असेल इथे येऊन एक पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला मिळेल आणि विष्णूंचे अवतार तुम्हाला इथे पाहायला मिळतील. ज्या पद्धतीने हे मंदिर बनवलेलं आहे हे कौतुकास्पद आहे. तर तुम्हाला तिथे नक्की सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील, एक अलग वाईब तुम्हाला तिथे मिळेल. राधेकृष्ण, लक्ष्मीनारायण, सीताराम, विठ्ठल रखुमाई यांचं दर्शन मिळेल. तर नक्की व्हिजिट करा. इथे बाहेर मोबाईल अलाउड आहे, पण मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अजिबात बाहेर काढू शकत नाही. असो, हा आम्ही इतक्या जवळ राहतो पण तरीही आमचं कधी येणं जाणं होत नाही. एकदा येऊन गेलो होतो, पण तेव्हा पण आम्ही असं पूर्ण मंदिर पाहिलं नव्हतं. आज सागर आणि स्नेहाच्या निमित्ताने आज आम्ही पूर्ण मंदिर फिरलो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना इतकं भारी वाटलं इथे येऊन, तर खूप छान वाटलं. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy. Hare Krishna.